Sach Live News, हर कदम सच के साथ.
नमस्कार, मी अशोक लालू कांबळे. मी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 12मध्ये निवडणुकीला सामोरे जात आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना माझ्यासमोर अनेक संकटे आले. मला या प्रस्थापित लोकांनी निवडणुकीमधून मला बाहेर कसं ढकलता येते यासाठी त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला. पण भारतीय जनता पार्टीने आणि माझ्या वडिलांनी केलेल्या कामावर आणि माझ्या केलेल्या कामावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली. त्या उमेदवारीचा एक भाग म्हणून अहोरात्र आम्ही मागच्या 10-15 दिवसापासून प्रभागातील प्रत्येक मतदारांना आशीर्वाद आहोत. कालपासून या प्रभागामध्ये धनशक्ती विरुद्ध आमची जनशक्तीची लढाई चालू आहे. पण सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण काम करण्याची संधी द्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्या विश्वासाला पात्र ठरू. आजपर्यंत सर्वांना संधी दिला, मला एकदा संधी देऊन पहा. माझ्या विरोधात असलेले उमेदवार यापूर्वी काम केलेले आहेत. मला एकदा संधी द्या, मी त्या संधीचं सोनं नक्की करेन आणि या प्रभागातील जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी मी अहोरात्र काम करेन. माझ्या विरोधात, या विरोधात सर्व धनशक्तीवाल्यांनी एक मोठा कट रचून मी या निवडणुकीमधून बाहेर कसं पडावं यासाठी खूप मोठा प्रयत्न चालू आहे. तरी माझ्या जनतेला, मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला या निवडणुकीमध्ये भरघोस मताने विजयी करावा ही आपणास नम्र विनंती आणि आवाहन करतो आणि थांबतो.